कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही, गावामध्ये कोण ऐकायला तयार नाही, ज्याचं घरात गेल्यानंतर वाढ म्हटलं तर वाढत नाही, तो म्युन्सिपाल्टीमध्ये टेबलावर पाय ठेवून बसलेला तुम्हाला दिसेल. ही वाईट परिस्थिती माझ्या विटेची होईल, त्याच्यासाठी मी तुमच्याबरोबर. हे का निवडणूक मला महत्त्वाची आहे, त्याच्यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे. नाही मी हे सगळं नष्ट होऊन देणार, हे मी कधीही विट्यामध्ये घडू देणार नाही. निदान माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंत माझ्या माघारी काय व्हायचं असेल ते होते, पण जे चांगलं आणि आत्तापर्यंत जपून ठेवलेले संस्कार या निमित्तानं विटेकरांचं हे सगळं ही तुम्हाला या ठिकाणी सुरक्षितपणे हा सगळा मंगल कलश मला पुढच्या पिढीकडे स मला या ठिकाणी संस्कारित करायचा आहे, संक्रमित करायचा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा माझं लक्ष राहील. मी आजच तुम्हाला सांगतो, हे सगळी बेबनाव आणि हे प्रवृत्ती, हे सगळे वाईट विचार आणि वाईट सगळं होत असलेलं विट्यातलं सगळं सरळ होईपर्यंत माझ्या नगराध्यक्षाच्या खुर्चीला खुर्ची लावून मी बसेल, सगळं सरळ तयार करून देईन, व्यवस्थित तयार करून देईन. ही भूमिका मी या ठिकाणी मांडतोय, ही भूमिका तुमच्या विटेकरांच्या विटेकरांना तुम्हाला गंमत वाटते, आमच्या सगळ्यांनी मिळून प्रचंड त्यागाने हे उभा केले. आम्ही कधी आमची बायका पोरं बघितली नाही, दिवस रात्र बघितला नाही. जे जे गावामध्ये होतंय त्या सगळ्यांचं आम्ही या ठिकाणी पालकत्व स्वीकारलं. चांगल्याचं यश घेतलं तसं वाईटाची सुद्धा जबाबदारी घेतली. त्या जबाबदारीतून मी लोकांना सगळ्यांना या ठिकाणी समजून सांगत गेलो. माझ्या यात्रा कमिटीसुद्धा तक्रार, Vita मर्चंट बँकेतसुद्धा भानगड वाद, प्रोग्रेसिव्ह इंग्लिश स्कूलमध्ये वाद, एम जी एमच्या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये वाद, आमच्यामध्ये वाद, माझ्या यात्रा कमिटीत वाद. अरे इतक्या वर्षाची माझी यात्रा कमिटी चांगली चालवली आम्ही. साधं गणित आहे. आमचा हा नाथबाबा फार गोसाव्याचा आहे, गोसाव्याचं स्वरूप आहे. त्यातला एक रुपया जरी खाल्ला तर अंगात किडं पडणार हा नाथबाबा आहे. कशाला कोण करते हो? काम करतो, एखादी चूक होती, एखादी चूक होती, पण ती तरी कशासाठी करत होतो आम्ही? आता हे नवीन झालं, आमचे शहाजीराव आहेत, माणसं थकली सगळे यात्रा करून करून. पंधरा दिवस सगळ्या गावातनं हिंडायचं, पैसे गोळा करायचं, उन्हातान्हातनं हिंडायचं, आता होत नाही त्यांना. काहीतरी आपण एक कॉर्पस फंड उभा करूया आणि त्या फंडाच्या माध्यमातून व्याजावरती यात्रा कमिटीचं काम व्हावं, ही भूमिका आपण घेतली. म्हणून त्या जागेचा व्यवहार केला. पुन्हा आमच्या लक्षात आलं की चुकलं आहे आपलं, चुकलं म्हटलं दुरुस्त बी केला, परंतु त्याच्यावरती किती राजकारण करावं. चौकामध्ये उपोषणाला बसता काय वाटतं आपल्याला? देवाच्या कामात सुद्धा हत्ती आम्ही आमच्या प्रेमानं आणला, हनुमंतराव साहेबांनी आणला, गेला. मला लहान मुलं म्हणले, भाऊ हत्ती पाहिजे गावाला. मी हत्ती घेऊन आलो, चांगला सांभाळ. दुर्दैवानं त्याला जखमा झाल्या, दुर्दैवानं तो आजारी पडला, मणक्याचा विकार सुरू झाला. अनेक डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर म्हणले आता हा इलाज आमच्या हातात नाही, तो तुम्हाला वनताराला नेल्याशिवाय तो बरा होत नाही. ते लोक आले, घेऊन गेले, त्याच्या नावानं राजकारण, मुख्य प्राण्याच्या नावानं राजकारण.
आणलेला हत्ती मी कोण विकू का? आहे का कोण? काय जरा तरी काय शरम ला न डोलावा हे चांगल्या हेतून मी आणला होता. त्या वनताराला आता नांदणीच हत्ती नेला. आता काय केलं, काय केलं आता? आणि कालची बातमी आहे, वनतारा जगामध्ये स्टँडर्ड ठेवणारं हे वन्यजीव संरक्षण करणारं केंद्र आहे. माझा हत्ती बरा झाला, बास झाला, जाऊ तिकडे काय असेल. गावाला गरज ओळखून आपण काम केलं. क्रीडा संकुलाचं तुम्हाला मी उदाहरण उदाहरण देईन. क्रीडा संकुलाचा ह्या जाता त्या मेटकरी बहीण आहेत ना, त्यांचा एक सावत्र भाव आहे. त्या सावत्र भावाला मी मदत केली आणि त्यानं मला पाच एकर जागा दिली मोफत. या जसं त्या भगिनीला सहकार्य केलं वीस वर्ष, तो भाऊ सुरुवातीला ते डोकं परिणाम झाला का? झाला होता. त्या बिचारीनं पाच वर्ष दवाखाना केला, तो सरळ केला, तुमच्यासमोर माईकवरती बोलला. मनोरुग्ण आहे, कपडे फाडलेत, चिंचा चापसतो, काय झाले ते होऊन सांगतोय, बोलतोय, काय आमच्यावर आरोप करता? ही प्रवृत्ती ठेसायची नाही, होणार नाही सपोर्ट. त्या बिचारीने मला त्याच्या सावत्र भावाने तर मी त्याला मदत केली. या सगळ्या भावाच्या भावाच्या वाटण्या झाल्या, तो आळसून असतो शिवाय त्याला काही जागा मिळाली, पाच एकर जागा. तो भाऊ म्हणला तुम्ही सगळं करून दिले मला, बाकीच्या सगळं मला सगळं मिळालं आहे, मला ही पाच एकर जागा तुमच्या नावा करायची आहे. जसं मंगल कार्यालयाची जागा हनुमंतराव साहेब म्हणले, जाऊ दे तिकडं माझं पाराबोळाबांचं काय होईल, गावाला एक मोठं कार्यालय असावं, यात्रा कमिटीच्या नावावर करूया. ती केलं नसतं ना काही झालं नसतं. तसं माझं झालं आता. ती जागा आहे त्यांनी बिचारून माझ्या नावा करताना मी सांगितलं, बाबा माझ्या नावा करू नकोस, माझ्या नावा केलीस तर मी काही मी वापरणार नाही, माझ्या गावाला क्रीडांगण नाही. क्रीडांगण नाही म्हटल्यानंतर तेव्हा म्हटला मग तुमच्या नावावर घ्या, तुम्ही द्या सरकारला. मी माझ्या नावावर जागा घेतली पाच एकर, साडे साडेचार एकर, आणि मी सरकारला नव्याण्णव वर्षे करारानं वर्षाला एक रुपये भाड्यानं सरकारला दिली. मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा काय केलं असेल त्या जागेला कंपाऊंड केलं, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं बॅडमिंटन हॉल बांधला, बाजूला त्या ठिकाणी नगरपालिकेला जागा दिली, जलतरण तलाव बांधला, चारशे मीटरचा ट्रॅक केला, हेलिपॅडसुद्धा उतरायची सोय केली, हेलिकॉप्टरसुद्धा उतरलं पाहिजे. माझी आमदारकी गेली दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस अध्यक्ष कोण त्या क्रीडा समितीचा आमदार, या बाप लेकानी एक रुपये खर्च केला नाही. मला वाईट वाटतं अंतकरणापासून, बाबळीची झाडं आणि घाणेरे उगवले. मला वाटतं माझ्या गावाला क्रीडांगण असलं पाहिजे, क्रीडा क्षेत्रात मला काम करता आलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं कुस्ती केंद्र आपण उभा केलं, सगळ्या प्रकारचे तिथे अगदी अत्याधुनिक साधनं आली पाहिजे, युवकांना बलसंवर्धनाचं काम करता आलं पाहिजे, माझ्या विट्याचं नाव सगळ्या देशभरामध्ये गाजतं झालं पाहिजे. आज नुसती तालीम काढली मी तर तालीम काढली तर एखाद्या कुठेतरी ग्राउंडवरती गेल्यानंतर, मैदानावर गेल्यानंतर हे तो बघ आदर्श कुस्ती केंद्राचा पट्टा आहे बघ म्हटला तर किती आम्हाला अभिमान वाटतो. आज तीस एक मुलं बलसंवर्धनाचं काम करतात. हे कोण करणार का? हे कोणाच्या डोक्यात आहे का? यासाठी कोण योगदान देणार का? यासाठी राजकारणाचा या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने कोण वापर करणार का? हे महत्त्वाचं असते बाबांनो. हे सगळं सांगायला आणि ऐकायला तुम्हाला बरं वाटतंय. प्रचंड त्यागात उभा केल्या, प्रचंड त्यागात उभा केलाय. हे जपायचं आहे. उद्या काम तरी होईल, चांगलं पण पाणी योजना होईल, भुयारी गटार योजना होईल. तुम्हाला मी सांगतो, मी सत्य वस्तुस्थिती मांडणार मनुष्य आहे. जेवढ्या जेवढ्या नगरपालिकाकडे नाट्यगृह आहेत ना, सगळे ओस पडले. मी नाट्यगृह नाही म्हणणार, मल्टीपर्पज हॉल नगरपालिकेचा, नाटकंही व्हावीत, प्रदर्शनं व्हावीत, व्याख्यानं व्हावीत, साहित्य संमेलन भरावं, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जावेत, असा एखादा मोठा हॉल करता येईल आपल्याला. गावात प्र समस्या आहे वाहतुकीची, विट्यातच आहे, सगळ्या शहरांच्यामध्ये आहे. रिंग रोड पर्याय नक्कीच आहे, ओव्हरब्रिजचा सुद्धा पर्याय आहे. कोणचा सोपा अभ्यास करूया, कोणत्या तरी पर्याय याला जाऊया. पार्किंग व्यवस्था आता दादाने सांगितलेल्या पद्धतीनं नगरपालिकेच्या पुढच्या बाजूला त्रिकोणी जागेमध्ये जर पाच दहा मजले आपण जर मल्टी स्टोअर पार्किंग केलं तर सगळाच प्रश्न संपेल. मल्टी स्टोअर, प्रत्येक मजल्यावर गाड्या लिफ्टनं जाव्यात, उभा राहाव्यात, त्याचं मूल्य द्यावं, करता येतं. काय बुद्धीची कीव करावीशी वाटते. म्हणजे तुमच्या घराला पार्किंग आहे का? काय माझ्या घरात एक एका गाडीचं पार्किंग आहे, पण ज्यावेळी मी घर बांधलं त्यावेळी तुमचा जन्म नव्हता. नाही नाही नाही, तुमचा जन्म नव्हता त्यावेळेला. ऐंशीला मी घर बांधले, त्यावेळेला विटाशहर फार मोकळं होतं, त्यावेळी तुमचा जन्म नव्हता. वैभव माझे घर बांधले, शंभर गाड्या बसतील आता, जाऊन बघा येतात आता हरेवाडीला. जग बदललं, आपण बदललं पाहिजे. जगाबरोबर आपल्याला बदलता आलं पाहिजे. अजून एक तिची कास या लोकांच्या या सुविधाशी जोडता आलं पाहिजे. जे जे चांगलं ते मला शहरामध्ये निर्माण करता आलं पाहिजे. माझ्या भावी पिढीच्या कल्याणाचं राजकारण मला उभा करता आलं पाहिजे, ते जपलं पाहिजे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी संक्रमित करता आलं पाहिजे. हे करता आलं पाहिजे. ह्याच्यावर बोला, माझ्या समोर येऊन बोला.
हे सगळं टिकवण्यासाठी मी काय करेन, काय त्याग करेन ते बोला. ही उसना उसान येऊन बोलायचं बंद करा. आणि मला वाईट वाटतं, आम्ही सुद्धा दहा वर्ष मी आमदार होतो, बारा वर्षे नगराध्यक्ष होतो. मी छाती उठवून बोललो नाही कधी, छाती वाटवून नाही, मी केलं आणि मी करेन नाही. आपण आपण सगळे, आणि मी कोणासाठी? तुमच्यासाठी. तुम्ही कोणाच्या आहात? माझी का मेहरबानी करतोय कोणावरती? पण इतका अहंकार नाही चालत, इतका अहंकार चालत. आणि एका वर्षात तुम्हाला एवढं मताधिक्य मिळालं का मिळालं? एका वर्षात दुर्दैवानं तुमचे आईवडील वारले, लोकांना सहानुभूती वाटली म्हणून तुम्हाला केलं. आणि एका वर्षात तुम्ही इतका अहंकार. अरे सूर्य सकाळी उगवलेला संध्याकाळी मावळतो, एवढ्या घमटीत राहू नका. राजकारण कधी काय घडेल याचा भरोसा नाही. रस्ते लाईट, रस्ते आणि परिस्थिती वेगळी आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, दादाने सांगितल्या पद पद्धतीनं सुरत झाले, गुवाहाटी झाली, गोवा झालं, पुन्हा Vita आलं. ठरलं होतं काहीतरी करायचं, एवढं द्यायचं तेवढं द्यायचं, काय थोडं दिलं होतं रोख आणि बाकी नंतर कामातनं द्यायचं होतं. आणि सगळ्यात काम करायचं सोपं काय तर रस्ते लाईट, रस्ते लाईट, रस्ते गटार, रस्ते गटार. ती गटार आहे, ती गटार ही आहे, ती गटार ही आहे, तो रस्ता हे आहे, त्यासाठी हे टाकलेला ह्या क्रशर त्याच्यासाठी आहे. आम्हाला ज्ञान शिकवतोय तुम्ही. हा गट रस्ता काय काय बोलतोय आपण, काय करतो? आज अर्थकारण तुम्हाला मिळाले, सत्ता मिळाली, सरकारमध्ये काम करायला मिळाले, पण एवढा गर्व आणि अहंकार, गर्वाचं घर खाली माझे विटेकर साक्षीदार आहे. करतील परवा दिवशी तुम्ही करा. तुम्हाला मी सांगा शेवटच्या मी तर माझी मी बोललो शेवटच्या श्वासापर्यंत टिंगल करायला लागले. मध्ये जरा मी मी म्हटलं करते पोरं करू दे, प्रशासकीय कारभार जरा थांबते, करू दे त्यांना काय करायचं असेल. पण ज्या दिवशी मला वाटलं की ह्या भावी पिढीचं धो भवितव्य धोक्यात आहे, झपाटून मी काय ठिकाणी कामाला लागलो. आणि आजही तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या विट्याची घडी पुन्हा बसवल्याशिवाय मी जात बी नाही आणि तुम्हाला बी सोडत नाही. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. बरंच बोलण्यासारखं आहे, तुम्हाला बी ऐकाय बरं वाटतंय, पण इतकं सोपं नाही बाबांनो, प्रचंड मेहनत घ्यावी लागते त्याच्यासाठी. आज माझ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आपल्या समोर आहेत. त्यांचा जास्त परिचय किती वेळ आहे त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी परिचय करून द्यायचा होता, पण मी काय वेळे वेळेसंदर्भात मी देऊ शकतो नाही. पण तरी परंतु नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमच्या प्रतिभाताई चोथे उर्फ नानी, हे मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. सगळ्या लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध, सगळ्याच्या बरोबर या निमित्तानं राहणं, सुखदुःखामध्ये जाणं, चोवीस तास तुमच्यापाशी उपलब्ध असणाऱ्या नगराध्यक्षा आयुष्यभर या ठिकाणी अविनाश दोघं मोटरसायकल गावात हिंडतेत, फिरतेत, जातेत, येतेत, करतेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रचंड मेहनत आणि व्हिजन असणारं हे नेतृत्व आहे. कारभार कोण करणार? प्रतिभा नानी करणार. मार्गदर्शन कोण करणार? तर सदाशिव पाटील करणार. तुम्ही कशाला काळजी करता? तुम्ही कशाला काळजी करता? हे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी करून देईन. बसा. राहिलेले बाकी सगळे लोक या निमित्तानं समोर आहेत. हे सगळे उमेदवार या निमित्तानं पुढच्या काळामध्ये या विट्याचं असणारं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये यशस्वी होतील. तुम्हाला मी खात्री देतो, मी गॅरंटी, सदाशिव पाटलाची गॅरंटी, पुन्हा Vita वैभवशाली केल्याशिवाय मी थांबणार नाही. तोपर्यंत मी या ठिकाणी जीवा जीव आहे तोपर्यंत करेल, एवढे या निमित्तानं सांगतो. भारतीय जनता पार्टीला यशस्वी करा, मतदान करा. तुमच्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे, प्रसंग फार गंभीर आहे. कदाचित या निमित्तानं जर काही घडलं तर आत्तापर्यंत केलेली माझी सगळी मेहनत वाया जाईल. कृपया मला संरक्षण द्या, माझ्याबरोबर राहा, मला मदत करा, माझ्याबरोबर सहकार्य करा, माझ्या सगळ्या.